नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. लाडकी बहीण योजनेबद्दल अजित पवारांची कबुली. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत लाडकी बहीण योजना ही गेम चेंजर ठरली. महायुती सरकारला यंदाच्या निवडणुकीत लाडकी बहीण योजनेमुळे मोठं यश मिळालं. विधानसभा निवडणुकांचा निकाल लागल्यानंतर काही दिवसांपूर्वी लाडकी बहीण योजनेचे उर्वरित पैसे मिळाले. विधानसभा निवडणुकीनंतर पुन्हा सत्ता मिळाली तर लाडकी बहीण योजनेचे पैसे वाढवून 2100 रुपये करू, असं आश्वासन महायुतीच्या नेत्यांकडून देण्यात आले. आता लाडकी बहीण योजनेबद्दल अजित पवारांनी मोठी कबुली दिली आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्य सरकार लाडक्या बहिणींना दिलेली रक्कम परत घेणार असल्याच्या चर्चा रंगल्यात. अनेक महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे परत घेतले जाणार का, असा प्रश्न पडलाय. त्यातच आता राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी या योजनेतील लाभार्थी महिलांना दिलेले पैसे परत घेणार नसल्याचं स्पष्ट केलंय. अजित पवारांनी नुकताच प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी याबद्दल स्पष्टीकरण दिलं.
मागच्या वेळेस आम्हाला मर्यादित वेळ होता, त्याच्यावर लाडकी बहिणाचं आम्हाला आधार कार्डशी लिंकअप करायचं होतं. ते दुर्दैवाने आम्हाला करता आलं नाही, कारण वेळ कमी होता. आता त्याच्या संदर्भामध्ये खरोखरीच ज्या लाडक्या बहिणीला तो लाभ द्यायचा आहे, तो लाभ देण्याच्या संदर्भामध्ये आम्ही हळूहळू पावलं उचलतो.
विक्रोळीच्या दादा, विक्रोळीच्या दादा.
रिकव्हरीचा अजिबात विचार.